तर मनोज Jarange पाटील यांच्याकडून मागणी होते की सरसकट आहे ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये या अगोदर देखील कोर्टाने थेटपणे आहे तो नकार दिलेला पाहायला मिळत होता, कारण की सुप्रीम कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल या दोघांनी देखील आहे या सगळ्या संदर्भामध्ये आहे तो नकार दिलेला आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी हा सरकार पुढे आहे तो पेच निर्माण झालेला आहे. कारण या सगळ्या संदर्भामध्ये खरं तर शिंदे समितीचे काल दोन सहकारी देखील आहेत ते मनोज Jarange पाटील यांच्याकडे आहे ते जाऊन या सगळ्या संदर्भातली माहिती देखील आहे ती देण्यात आली होती. त्यानंतर देखील मनोज Jarange पाटील यांनी थेट अटच आहे ते टाकण्यात आलेले आहे की सरसकट आहे ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. मात्र दोन्ही कोर्टाचा निकाल या अगोदर देखील आलेला आहे की सरसकट आहे ते कुणबी प्रमाणपत्र आहे ते देता येणार नाही आणि त्यासाठीच कुठेतरी आता सरकारसमोर देखील आहे आणि मराठा उपसमिती जी नेमण्यात आलेली यासमोर आहे ते पेच निर्माण झालेला असंच म्हणावं लागणार आहे आणि यासाठीच कुठेतरी महाधिवक्ता यांच्याकडून देखील आहे ते आज संध्याकाळी ही बैठक होईल आणि या बैठकीमध्ये देखील सरकार पूर्णतः माहिती घेणार आहे. कारण की जर पुन्हा एकदा सरसकट जर कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय जर घ्यायचा झालाच तर हा कोर्टासमोर टिकेल की नाही हा देखील आहे तो प्रश्न आहे तो उपस्थित होणार आहे आणि त्यासाठीच कुठेतरी ही महत्त्वाची बैठक आहे ती संध्याकाळी 5 वाजता होईल आणि त्यानंतरूनच खरं तर कुणबी प्रमाणपत्र आहे ते सरसकट देता येईल की नाही हेच मराठा उपसमिती आहे आणि या उपसमितीच्या वतीने आहे ते सांगण्यात येईल. मात्र त्या अगोदर देखील आता मोठी ही अडचण आहे ती निर्माण झालेलीच असंच म्हणावं लागणार आहे.